नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. नवरात्रीनिमित्त एक भजन सादर करते आहे. त्रिभुवनी स्थान कोल्हापुरी स्थान, त्रिभुवनी ध्यान कोल्हापुरी स्थान, अंबे तुझे ग रूप किती छान, अंबे तुझे ग रूप किती छान. अंबेच्या गळ्यामध्ये नवरत्न माळा, अंबेच्या गळ्यामध्ये नवरत्न माळा, मळवट भाळी शोभे कुंकू कपाळा, मळवट भारी शोभे कुंकू कपाळा. मुकुटही लख लख दिसे किती छान, मुकुटही लख लख दिसे किती छान, अंबे तुझे ग रूप किती छान, अंबे तुझे ग रूप किती छान. अंबेच्या कमरेला सोनियाचा पट्टा, अंबेच्या कमरेला सोनियाचा पट्टा, बर जरी शालू आणि पदरही मोठा, बर जरी शालू आणि पदरही मोठा. पैंजण शोभे पायी रुन झुन छान, पैंजण शोभे पायी रुन झुन छान, अंबे तुझे ग रूप किती छान, अंबे तुझे ग रूप किती छान. तुझी मूर्ती बघून मी प्रसन्न ग झाले, तुझी मूर्ती बघून मी प्रसन्न ग झाले, प्रसन्नही झाले आणि मन शांत झाले, प्रसन्नही झाले आणि मन शांत झाले. सर्व मिळून मागू सौभाग्याचे दान, सर्व मिळून मागू सौभाग्याचे दान, आंबा तुझे ग रूप किती छान, आंबे तुझे ग रूप किती छान. त्रिभुवनी ध्यान कोल्हापुरी स्थान, त्रिभुवनी ध्यान कोल्हापुरी स्थान, अंबे तुझे ग रूप किती छान, अंबे तुझे ग रूप किती छान, अंबे तुझे ग रूप किती छान, अंबे तुझे ग रूप किती छान. आई कुलस्वामिनी जोगेश्वरी माता की जय. धन्यवाद.